आज गेलो देवीच्या दर्शनाला आणि असं काय घडलं जे आम्हाला अपेक्षितच नव्हतं. तर जय श्रीराम भावानं, स्वागत आहे तुमचं 365 डेली ब्लॉग चॅलेंजमध्ये. तर नवरात्री चालू होत्या म्हणून गेलो एकविरीच्या दर्शनाला. तर वाटेत सुंदर असं वातावरण झालेलं. मग तिथे जरा फोटो वगैरे काढले आणि पोचलो एकदाचं गडावर. गडावर पण मस्त धुकं पडलेलं. तर सोनाली म्हणते, कोणी धूर केलाय रे तिकडे? मग तिला म्हणलं, भाऊ, अकलेचा नाही पत्ता आणि गडावाला आहे दत्ता. असं म्हणत आलो गडावर. तर सोनालीची हालत अशी झालेली की मेरे हालात ऐसे कुछ नहीं कर सकता. मग असं म्हणून कसं तरी पोचलो एकदाच गडावर. आईचं दर्शन वगैरे घेतलं, फोटो वगैरे काढले. तर तिथंच कार्ल्याच्या लेण्यात म्हणलं, कार्ल्याच्या लेण्या तर एकदा बघून घ्यावं. मग आलो. तर इथं बघा, हे चैत्यविहार आहे. चैत्यविहारात जरा फिरलो, इकडं तिकडं फोटो वगैरे काढले. मग तिथनं बघा, आईचं मंदिर असं दिसतंय. तुम्हाला पण दाखवावं म्हणलं. गर्दी तर खूपच होती दर्शनाला, बघ 3-4 तास लागत होते. मग दर्शन वगैरे सगळं झालेलं आणि मग काय, निघालो घरी. मारला स्टार्टर, पोचलो एकदाच घरी. तर आमचे वीर साहेब बघा असे चालायला शिकलेत आता धरून धरून. मग त्यांचा एक फोटो काढला आणि निघालो. संध्याकाळी वीरचं एक 7 महिने झालेले आणि आमच्या साहेबांचं पण प्रमोशन झालेलं. मग दोघांसाठी केक आणला. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तेवढं करा. तर जय महाराष्ट्र.